नमस्कार. इतिहासात ना काही क्षण असे येतात जे अक्षरशः जगाचा नकाशाच बदलून टाकतात. आज आपण पहिल्या महायुद्धाबद्दल बोलणार आहोत. विचार करा, फक्त एका गोळीने पेटलेली ठिणगी ती एका जागतिक वणव्यात कशी काय बदलली आणि कसं एका घटनेनंतर एक साखळी प्रतिक्रियेसारखं संपूर्ण जग या विनाशात ओढलं गेलं. चला, हेच समजून घेऊया. पण प्रश्न हाच आहे की खरंच असं होऊ शकतं का? म्हणजे एका माणसाच्या हत्येमुळे अख्ख्या जगाला विळखा घालणारे युद्ध पेटू शकतं? ऐकायलाच किती अविश्वसनीय वाटतं, नाही का? पण जसजसं आपण या घटनेचे पदर उलगडत जाऊ ना, तसं लक्षात येईल की ती हत्या तर फक्त एक निमित्त होती, एक ठिणगी. खरा दारुगोळा तर आधीच तयार करून ठेवलेला होता. तर मग या महाविनाशाची साखळी सुरू झाली तरी कुठून? तो पहिला डॉमिनो पडला तरी कसा? चला तर मग थेट त्याच ठिणगीबद्दल बोलूया, जिने अक्षरशः संपूर्ण जगाला आगीच्या खाईत लोटलं. ही तारीख आहे अठ्ठावीस जून एकोणीसशे चौदा. इतिहासाच्या पानांवर रक्तानं लिहिलेली तारीख, कारण याच दिवशी ऑस्ट्रियाचे युवराज आर्चड्यूक फ्रान्स फर्डिनंट यांची हत्या झाली. आणि बस, याच एका घटनेमुळं युरोपमधले दोन देश, ऑस्ट्रिया आणि सर्बिया, एकमेकांसमोर उभे ठाकले आणि तिथूनच युद्धाची पहिली ठिणगी पडली. पण लक्षात घ्या, ही हत्या फक्त एक निमित्त ठरली, कारण खरं तर संपूर्ण युरोप आधीपासूनच एका अशांत, धुमसणाऱ्या दारुगोळ्याच्या ढिगाऱ्यावर बसलं होतं. एक छोटीशी ठिणगी पडायचीच काय ती वाट बघत होतं. पण हे तणावाचं वातावरण नेमकं का आणि कसं निर्माण झालं होतं? त्या काळात, म्हणजे विसाव्या शतकाच्या सुरुवातीला, युरोपमध्ये एक वेगळीच स्पर्धा लागली होती. ब्रिटन, जर्मनी, फ्रान्स ही सगळी मोठी राष्ट्र वसाहती मिळवण्यासाठी आणि नैसर्गिक साधनसंपत्तीवर ताबा मिळवण्यासाठी एकमेकांशी अक्षरशः भांडत होती. त्यात भर पडली ती औद्योगिक क्रांतीची, ज्यामुळे ही स्पर्धा आणखीनच जीवघेणी झाली. प्रत्येक देश आपलं लष्करी सामर्थ्य वाढवत होता, शस्त्रास्त्रांची मोठी साठवणूक करत होता. आणि या सगळ्याच्या मुळाशी काय होतं? तर टोकाचा राष्ट्रवाद आणि आपलं साम्राज्य वाढवण्याची जबरदस्त महत्वाकांक्षा. ह्याच तणावामुळे झालं काय की संपूर्ण युरोप दोन मोठ्या गटांमध्ये विभागला गेला. एका बाजूला होते दोस्त राष्ट्र, म्हणजे ट्रिपल ऑन्तांत, ज्यात होते ब्रिटन, फ्रान्स आणि रशिया. आणि त्यांच्या विरोधात दुसऱ्या बाजूला होती ट्रिपल अलायन्स, म्हणजे जर्मनी, ऑस्ट्रिया हंगेरी आणि सुरुवातीला इटलीसुद्धा. आता ह्या करारांमुळे परिस्थिती इतकी स्फोटक झाली होती की जर ह्यापैकी कोणत्याही दोन देशांमध्ये भांडण झालं तर त्यांचे सगळे मित्र देश आपोआप युद्धात ओढले जाणार होते. म्हणजे एक साखळीच तयार झाली होती. आणि गंमत म्हणजे पुढे जाऊन इटलीने आपली बाजू बदलली आणि तो दोस्त राष्ट्रांना जाऊन मिळाला. आता बघा, हे युद्ध तब्बल चार वर्ष चाललं आणि या चार वर्षात रणांगणावरची समीकरणं सतत बदलत राहिली. काही नवीन देश युद्धात सामील झाले, काही जुने देश बाहेर पडले आणि प्रत्येक नव्या घटनेमुळे युद्धाची दिशाच बदलून जायची. तर एकोणीसशे चौदामध्ये युद्धाला सुरुवात झाली आणि ते जे करारांचे डॉमिनोज होते ना, ते एकामागोमाग एक पडायला लागले.
पण खरा टर्निंग पॉइंट आला तो एकोणीसशे सतरामध्ये. झालं असं की रशियामध्ये समाजवादी क्रांती झाली आणि त्यांनी जर्मनीसोबत शस्त्रसंधी करून युद्धातून माघार घेतली. आता हा दोस्त राष्ट्रांसाठी मोठा धक्का होता, पण त्याच वर्षी एक मोठी गोष्ट घडली. सुरुवातीला आपला काही संबंध नाही म्हणणारी अमेरिका दोस्त राष्ट्रांच्या बाजूने युद्धात उतरली आणि यामुळे युद्धाचं पारडं पूर्णपणे फिरलं. आणि मग अखेरीस एकोणीसशे अठरा साली दोस्त राष्ट्रांच्या जोरदार हल्ल्यापुढे जर्मनी टिकू शकला नाही आणि त्याने शरणागती पत्करली आणि ते महाभयंकर युद्ध अखेर थांबलं. बरं, युद्ध तर संपला, पण इथे गोष्ट संपली नाही. उलट एक नवीनच अध्याय सुरू झाला आणि तो होता वर्सायच्या तहाचा. या तहाने जगाचा नकाशा तर नक्कीच बदलला, पण ज्या शांततेसाठी हे सगळं झालं होतं ती मात्र काही मिळाली नाही. साल होतं एकोणीसशे एकोणीस. जे देश जिंकले होते त्यांनी हरलेल्या देशांवर एक तह अक्षरशः लादला. एक अत्यंत अपमानकारक तह, ज्याला ओळखलं जातं वर्सायचा तह म्हणून. आणि हो, लादला हा शब्द इथे महत्वाचा आहे, कारण हरलेल्या देशांकडे तो स्वीकारण्याशिवाय दुसरा कुठलाच पर्याय ठेवला नव्हता. आणि ह्या तहाचे परिणाम खूपच मोठे होते. विचार करा, एकेकाळची दोन मोठी साम्राज्य, ऑस्ट्रिया हंगेरी आणि ऑटोमन साम्राज्य, त्यांचं अस्तित्वच संपून टाकण्यात आलं. जर्मनीला आपला खूप मोठा आणि महत्वाचा प्रदेश गमवावा लागला. युरोपचा नकाशा जणू नव्यानेच रेखाटला गेला आणि त्यातून अनेक छोटी छोटी स्वतंत्र राष्ट्र तयार झाली. आणि हो, पुढे अशी युद्ध होऊच नयेत यासाठी लीग ऑफ नेशन्स म्हणजे राष्ट्रसंघाची स्थापनासुद्धा करण्यात आली.
पण गंमत बघा, ज्या तहाने शांतता आणायची होती त्याच तहाने नकळतपणे दुसऱ्या महायुद्धाची बीजे पेरली. म्हणजे एका युद्धाचा शेवट हा दुसऱ्या महायुद्धाची सुरुवात ठरला.
हे असं झालं कारण जर्मनीवर इतक्या कठोर अटी लादल्या होत्या आणि इतकी मोठी युद्धनुकसान भरपाई थोपली होती की संपूर्ण देशात प्रचंड गरिबी, बेरोजगारी आणि आर्थिक संकट पसरलं. लोकांच्या मनात एक खोल जखम झाली होती. राष्ट्रीय अपमानाची आग त्यांच्या मनात धुमसत होती.
आणि याच आर्थिक निराशेच्या आणि राष्ट्रीय संतापाच्या वातावरणाचा फायदा उचलत एका हुकुमशहाचा उदय झाला. त्याचं नाव होतं ॲडॉल्फ हिटलर. आणि हिटलरचा उदय हीच होती दुसऱ्या महायुद्धाची नांदी.
पण हे सगळं राजकारण, हे नकाशे बदलणं, या सगळ्याच्या पलीकडे जाऊन पाहिलं तर या युद्धाची खरी किंमत मोजली ती सामान्य माणसाने. आकडे ऐकले तर अंगावर काटा येतो. या युद्धात सैनिक आणि सामान्य नागरिक मिळून जवळपास एक कोटी लोकांनी आपला जीव गमावला.
आणि जखमी किती झाले? तब्बल दोन कोटी लोक, ज्यापैकी अनेकांना आयुष्यभर पुरतील अशा जखमा मिळाल्या.
तर जवळपास पस्तीस लाख लोकांना कायमचं अपंगत्व आलं. विचार करा, हे फक्त आकडे नाहीत, हे एका संपूर्ण पिढीची कधीही भरून न येणारी हानी होती.
आणि हे सगळं पाहिल्यावर एक कटू सत्य समोर येतं, ते असं की इतर कोणत्याही युद्धाप्रमाणेच पहिलं महायुद्धसुद्धा काही मोजक्या लोकांच्या हव्यासापोटी आणि त्यांच्या फायद्यासाठीच लढलं गेलं. आणि हे खरंय, ज्यावेळी लाखो लोक मरत होते, जखमी होत होते, त्याचवेळी दुसरीकडे काही शस्त्रास्त्र उत्पादक आणि व्यापारी मात्र प्रचंड नफा कमावत होते. आणि मग हे सगळं आपल्याला विचार करायला भाग पाडतं की एवढा मोठा विनाश, एवढी मोठी जीवितहानी खरंच कोणाच्या फायद्यासाठी होती?